आपण आलेलो आहे गणपती बघायला. अरे चप्पल
चला काकी येतो. <laughs> चला बाय.
ठेव फोन, नंतर करतो.
चप्पल काढा.
हा चप्पल काढा, चप्पल काढा. तर बघा आता आम्ही निघालोय कोकणामध्ये. मामा, मी, मामी, रोशनी, ओमकार, सार्थक, समर्थ सगळे आता चाललेलो आहे. पण आता इथून पहिले जाणार आहे रोशनीच्या घरी, तिथं जाऊन मस्त काहीतरी खाणार आहे आणि तिथून मग डायरेक्ट निघणार आहे आम्ही कोकण फिरायला. तर चला व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
गाणं बोल,
गाणं बोलते आमच्या पप्पांनी गणपती आणला.
बोल
आपल्या गणपती आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
बोल.
<laughs> तू बोल, तू बोल, तू बोल, बोल पूर्ण बोल.
आपल्या बाप्पानी गणपती आणला, शंकर आणि
आता ह्या महिन्यात तर आमच्याकडे अजिबात
मी सात आठ वर्ष राहत नव्हतो, आता चालू केली.
आता हे मा- खात नाही आम्ही आणि श्रावण महिना पूर्ण नाही.
चला आता मस्तपैकी जेवण करून घेऊ पटापट पटापट.
एक चैत्र महिना ती महालक्ष्मी दिली ना, त्याच्या ह्याच्यात चैत्र महिना आणि हा महिना तिचा धरावा.
कशी होईल
इकडे बघ.
बरोबर, तुझं भात पण तिने भात खाल्लंच ना.
मस्त.
तर आत्ता आम्ही आहे चिंचवड गावामध्ये. आता निघतो इथून सरळ मावशीच्या घरी मुसाडला. तर किती तास लागतील तरी मामा?
सहा तास.
सहा तास लागणार आहे. सहा तासाचा ड्राईव्ह आहे. नवीन बँगलोर हायवेने आता आम्ही गाडी टाकणार आहे आणि आता सध्या आहे चिंचवड गाव, बघू शकता.
लेफ्ट आहे
बोल.
वाकड हायवेला जावे.
तर आता पोहोचलोय भूमकर चौकामध्ये. आता इथून मारायचा लेफ्ट आणि आता लागणार आपल्याला बँगलोर हायवे आणि सरळ सरळ सातारा असं करत आम्ही जाणार आहे मुसाडला,
चिपळूण.
चिपळूण मुसाड.
अजून तीन गाड्या आहेत. एक गाडी आहे, एक गाडी.
आणि बघा प्रवासाची सुरुवात झोपेतून.
नाही हे नाही वाजायचं.
तर आता सीएनजी वगैरे भरून घ्यायचं आहे. सीएनजी भेटलेलं आहे आता आपल्याला, तर सीएनजी वगैरे भरून घेऊ, फुल करू आणि नंतर डायरेक्ट साताऱ्याला स्टॉप घेऊया आता इथून.
तर आता पोहोचलेलो आहे आम्ही खेड शिवापूरला. एक पाचशे मीटरवरती आता टोल नाका आहे. तर फास्टॅग वगैरे आता आहे. सो टोल वगैरे भरून पुढे जाणार आहे सातारा. फास्टॅग माझ्या हातामध्ये चिटकवलेलं नाही आता, हे मामाकडे देतो. तर हे फास्टॅगनीच जे टोलचं पेमेंट होणार आहे, पाहू शकता. बघा गाडी रीड केलेली तिथं आणि आता ग्रीन म्हणजे फास्टॅग झालं, म्हणजे पेमेंट झालेलं आहे. आणि आता चाललोय पुढे आता. तर आता वाजलेले आहेत साडेतीन आणि बघा मामा ड्राईव्ह करतोय. आणि आमच्या इथं आता आहे ना दोन विकेट पडल्यात आणि दोन लिंबू टिंबू पण विकेट पडलेले आहेत. सो आता बघू कधी उठणार आहेत हे. आता पोचलो आपण नारायणपूर. इथून आपण लेफ्ट टाकला या साईडला तर मंदिराकडे जातो नारायणपूर, आणि इथून राईट टाकला पुढे जाऊन तर भोर घाटाकडे निघतो रोड हा. आणि सरळ आपण जातो आता सध्या सातारा मार्गे, पाटण मार्गे. तर आता आपण गाडी सरळ टाकू. तर आता पाहू शकता तुम्ही खंबाटकी घाट जो आहे तो चालू झालेला आहे. आता एक दहा पंधरा पूर्ण घाट असेल हा. आणि वाजल्यात आता चार, म्हणजे जवळजवळ एक दोन तासामध्ये आम्ही इथं पोहोचलेलो आहे. तर बघू चिपळूणामध्ये किती वाजता पोहोचतोय. बघा आता खंबाटकी घाटात पोहोचलेलो आहे. वरती बघा पुढे डोंगर बघा. ऍक्च्युअली तर हे डोंगर जेव्हा आम्ही उत्तराखंडला गेलो होतो ना, हे पर्वत बघून डोंगर मला एवढे काय मोठे वाटत नाहीये, पण आता आमच्या सह्याद्रीचे डोंगरच आहे सगळे. हे बघा इकडे यांची सगळ्यांची झोप झालेली आहे आणि ओंकार तिकडे ढगात आहे बघा. <laughs> चला आता भेटू आपण पुढं, चहा वगैरे पिऊ कुठं तरी. तर आता टोल नाक्याला पोहोचलोय. आता इथून पुढं एक वीस किलोमीटर वरती आहे सातारा. आणेवाडी टोल नाक्याला पोहोचलोय.
इकडं आता मागं गेलाय साताऱ्यामधला सगळ्यात मोठा साखर कारखाना आहे असा मामा बोलतोय. पाहू शकता इकडे बघा कारखाने. साताऱ्यामध्ये आपण पोहोचलोय. आता इथून उमरजला जाणार आहे, शेंद्र्यामध्ये आहे आता.
शेंद्रे.
हे बघा, इथून कराड किती आहे, त्रेचाळीस किलोमीटर, आणि कोल्हापूर एकशे तेरा किलोमीटर फक्त.
फाटा.
तर आता आपण पोहोचलोय पाटणच्या पुढं,
पाटण चिपळूण. पाटण.
पाटणमध्ये आहे आता आपण. आणि आता इथून उमरजला टाकतोय आता गाडी. बघा या म्हणजे असं पुढे येऊन आहे ना आतमध्ये टाकायला लागते गाडी. सेम भोरघाट किंवा अजून महाबळेश्वरला पण असंच करायला लागतं. तर बघा हा तो रोड आहे.
तिकीट परत.
बरोबर वाजलेत बघा पाच आणि पाटण एकोणतीस किलोमीटर इथून आणि चिपळूण आहे एक्क्याण्णव. सो मामा बोलला होता पाच वाजता आपण असणार साताऱ्याच्या पुढं. सो आता आपण पाटणला निघालोय, एक अर्धा तासात पाटणला पोहोचू. चला आता थोडासा रेस्ट करायचा आहे, चहा प्यायची यांना सगळ्यांना. तर चला चहा पिऊन घेऊया थोडं. चला आता साडेपाच वाजलेत आणि आता जरा चहा वगैरे पिऊन घेऊया मस्त. पाटणच्या थोडंसं अलीकडे आलेलो आहे आता, इथं जरा चहा वगैरे पिऊ. काय ओमकार, कसं वाटलं? हा, हा रोड आहे ना, भरपूर दिवसानंतर आम्ही आलेलो आहे, बरेच वर्षांनी आलेलो आहे.
बरेच वर्षांनी आलो.
आणि आता या रोडमध्ये मला असं वाटतं की एक वीस किलोमीटर लांब आहे, पण एकदम दगदग नाही आहे, रोड एकदम मस्त आहे.
रोड चांगला.
तर चला आता तुम्हाला दाखवतो. चहा वगैरे झाली आता पिऊन. आता ओमकार तर काय पियत नाही. आता ओमकार आणि आम्ही आज पोचणार आहे ते ओमकारचा मित्र आणि माझा भाऊ याच्या घरी, म्हणजे राजच्या घरी. तर चला तुम्हाला दाखवतो आता, म्हणजे पिंपरी चिंचवड ते चिपळूण हा केलेला प्रवास आहे पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि नवीन मार्गे चाललोय, पाटण मार्गे म्हणजे सातारा मार्गे चाललेलो आहे. सो चला आता वाजलेत सहा आणि पाटणला पोहोचलोय. इथं जरा सी एन जी परत फुल करून घ्यायचं आहे. मग आता आपल्याला डायरेक्ट चिपळूणला गाडी ही पोहोचेल. म्हणजे आता सी एन जी एक चारशे रुपयाचा सी एन जी बसलेला आहे मध्ये, सी एन जी भरून घेतोय. आणि इकडं बघा, इकडं आहे पाटणचं बस स्थानक. इथून बहुत बऱ्याचशा गाड्या निघतात, काही निघतात रत्नागिरी चिपळूण साईडला आणि काही निघतात पुण्याला. तर बघा आता आपण आहे पाटणमध्ये आणि पाटणचा सोमवारचा बाजार भरतो. सो बघा आता असं गाव ठिकाणी असा बाजार भरतो.
खाली बैल बाजार.
आणि इकडं आहे बैल बाजार या साईडला.
पट पट केली. पट पट.
आपण आलेला गणपतीला, कोयनाला
हम्म कुठं आलो आता आपण?
कोयनाला
वाहिनीला.
कोयनाला आलेला आहे. आपण आलेला आहे गणपती बघायला.
ए गप ना, अरे झोपू दे की नाही.
तर आता चाळीस किलोमीटर लांब राहिले अजून, म्हणजे तिथून चाळीस किलोमीटर चिपळूण आहे.
आपण गणपती पुण्याला आलेला.
आणि आता कुंभार्ली घाट सुरू होईल एक पाच ते दहा मिनिटामध्ये. आणि चला तुम्हाला दाखवतो आता घाट, थोडासा अंधार पडलाय, दाखवतो. कुंभार्ली घाट आता चालू झालेला आहे. आणि आता किती तासात आपण पोहोचू चिपळूणला मामा? पाऊण तासामध्ये आता चिपळूणला पोहोचू आणि तिथून अर्ध्या तासामध्ये मुसाडला. सो चलो तुम्ही आता घाट बघून घ्या, रात्री कुंभार्ली घाट कसा आहे तो. रोड वगैरे तर चांगले आहेत एकदम, म्हणजे असे खड्डे कुठे नाही आहेत. आणि आतापर्यंत जो प्रवास केला ना, असं वाटलंच नाही की म्हणजे कुठं लांब आलो एवढं. सो बेस्ट रोड आहे हा. जर कोणाला चिपळूणला यायचं असेल तर पाटण मार्गे येऊ शकता. तर बघा आता समर्थनी केली उलटी, <laughs> लावले चांगलंच काम इथं घाटामध्ये. <laughs> तर आता बस झालं, पाणी ठेव थोडं.
ए बाद झालं ना, चप्पल पण धुवायचे.
बघा समोर बघा काही दिसणार नाही, एवढा अंधार पडलाय. आणि इथं गाडी लावली साईडला.
पाणी कुठे आता?
तर आता मंदिरामध्ये थांबलेलो आहे, तर नारळ द्यायचा आहे. तर बघा थांबलोय. तर आता हा नारळ वगैरे असा द्यायचा. तर बघा आपण चिपळूणला पोहोचलोय आणि हा जो पूल पडला होता ना आता, तर त्याचं काम चालू आहे परत एकदा.
कुठं
बघू शकता लगेच पण साईडने आता हे लावले, पत्रे लावले.
पोट दुखायला लागला,
ब्रिज बघा,
पोट दुखायला लागलं,
हे बघा पडलेला ब्रिज.
पोट दुखायला.
तर आता आपण चाललोय मुसाडला. तर तिथून आपल्याला मारायचा राईट. ब्रिज क्रॉस केल्यानंतर लगेचच राईट मारायचा आहे.
आणि पाहू शकता इकडे ऍक्सिडेंट पण झालेलं दिसतंय एक. तर आता आपण पोहोचलोय कलबर्से फाट्याला. आता इथून अर्ध्या तासामध्ये आपण मुसाडला पोहोचू, डायरेक्ट मावशीच्या घरी. बरोबर मामा बोलला होता आठ वाजता, आठ वाजता आम्ही पोहोचलोय मुसाडला. तर गाडी लावूया आणि घरी जाऊया पटकन.
चला आतमध्ये परत.
हे बघा पोहोचलोय बरोबर राईट टाइमला, एकदम आठ वाजलेत आणि आठ वाजता पोहोचलोय घरामध्ये मावशीच्या.
ये रे, चला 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 चला, पळा इकडनं. हा
बापरे, वाजली.
ए.
तर मस्तपैकी आता वाजलेत आठ, मावशीच्या घरी आलो, फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता मस्तपैकी जेवण करायचंय. मावशीच्या आजचं बघू आज काय बनवलं स्पेशल मावशीने. तर जेवण वगैरे करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे जेवणाला काय आहे. <laughs> तर बघा आता जेवण बनतंय, इकडं भात बीत बनतोय आणि इकडं चुलीवरती बनवणार आहे भाकरी. तुम्हाला दाखवतो चूल.
आणि
तर आता मस्तपैकी जेवण, आणि जेवणाला काय आहे तर स्पेशल भाकरी आहेत, चुलीवरची भाकरी आहे. भरपूर दिवसानंतर परत आज इथंच व्हिडिओ करतोय आणि <laughs> मेंबर नवीन एक वाढलाय. <laughs> आता हिने आता एक भाकरी थापायचं चॅलेंज घेतलंय, म्हणजे ती म्हणते मला येते म्हणून. तर आता आपण व्हिडिओमध्ये बघू आता आपण की येते की नाही येते. <laughs> भाकरी थापायचं जे चॅलेंज घेतलंय ते पूर्ण करते की नाही बघू.
आता हा थाप भाकरी शिकवतोय समर्थ. ये बघूया वहिनीच्या भाकरी.
हा. <laughs>
चांगले भाजते.
रंगाचा कप्पा, रंगाचा कप्पा.
आली की नाही भाकरी?
हो आली मस्त.
बघू इकडं.
टाकायला जमल?
हा मग
टाक सावकाश पण ना, भाजशी चुली बंद नाही असं.
नाही
अशी टाकते.
भाजी दोन हाताने टाकते.
आपण एका हातात
बोल, तुला कसं वाटतंय असं आता?
मस्त वाटतंय.
हम्म.
कोकणात यायचं ड्रीम कम्प्लीट झालंय आणि माझा फर्स्ट टाइम आहे कोकणात. मी अगोदर कधीच आलेली नाहीये आणि चुलीवर भाकरी खाण्याची मजाच वेगळी आहे. आता मी करतीये, मी मस्त गोल भाकरी थापली आहे.
आवडली.
हम्म.
ही टाकशील ना माझं.
जरी मी शहरातली असली तरी पण मला येतात म्हणजे चुलीवरच्या. आजीची किमया, आजी मला सगळं शिकली आहे.
जेवण येतं तुला सगळं?
हा हा
जेवण माझ्या पातळ आहेत एकदम.
भाकरी.
ए, बाबा हात नको टाकू घाणीचे, पहिलं सांग.
ये समजतं तुला, घे ना ते जेवायला.
भूक लागली तुला?
मस्त भजी करायची.
भूक लागली का? हम्म? आता लागलं.
जेवणाची तयारी आता बघूया काय काय स्पेशल मेन्यू केलाय मा मावशीनी. मटर मटरची भाजी आहे, खीर केलेली आहे, डाळ आहे, भाकरी आहे आणि भात आहे आणि भजी केली आहे बघा तिकडे. भजी तर खाऊन बघू आपण आता एक कसा लागतोय. एक नंबर झाला भजी. तर आता पटापट जेवण करून घेऊ आणि उद्या सकाळी भेटू आपण. आता जेवायला आहे बघा मस्त भाकरी, भजी आहे, डाळ, भात, खीर आहे, लोणचं आणि भाजी आहे.
ए जेवलायस? जेवलायस ना? जा, चल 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 इकडे जा, चल. बस.
तर पटापट जेवण करून घेऊया.
नाही जेवलंय.
तिकडे बघा राज जेवतोय.
थंड आहे, थंड आहे.
कसं झालं राज?
आपलं खायला रे.
मस्त. चला मग कसं वाटतंय? कसं झालं जेवण?
मस्त वाटतंय, मस्त झालंय जेवण.
हम्म. हम्म.
तर अं, मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलंय. तर पिंपरी चिंचवड ते चिपळूण अं, मुसाड हा केलेला प्रवास आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.